अय कललू, थांब थांब.
काय रे, काय करतो वावरात?
अरे ते आप्पा नाहीत का, त्या आप्पाकडे गेलो होतो गावाचे पैसे द्यायला. कल्ल्या लयच पिकला रे तू, फार ज्येष्ठ नागरिक दिसतो आता. आता ST महामंडळाने 75 वर्षाच्या पुढं फुकट केले बरं का आता, आणि दवाखाना सुद्धा फुकटच आहे.
अरे गैबान्या, स्टाईल आहे, हॉलिवूड स्टाईल आहे,
बापरे,
कलरचा स्प्रे केलेला आहे. कळतं का तुला काही? कसं दिसतंय लोक आपला हॉलिवूड?
पांढरा शिपीट दिसायला लागला तो बगळ्यासारखा.
काय कळतं राव तुम्हाला? ती म्हण आहे ना, बंदर क्या जाने अद्रक का स्वाद.
बापरे.
मग
बरं कललू, तुला एक बोलू का? अरे तो आपल्या गावातला मन्या नाही का?
म्हणे
हा
तो बुट्टा
हा, अरे त्याला काल बैलाने मारलं,
अयो
त्याचा डोळाच फुटला डायरेक्ट.
काय बोलतो,
मग त्याच्यामुळे त्याला डोळ्याची लय गरज आहे. करतो का तू नेत्रदान?
मी नेत्रदान करू आणि मी काय करू?
तुला बस ना बोकडाचा डोळा.
मग एक काम करू ना आपण, तू नेत्रदान कर ना, तुलाच बसू ना आपण बोकड्याचा डोळा.
काय तू बी,
लय भारी दिसन. एक तर दाढी पण भारी भारी आलेली आहे, केस पण वाढलेले आहेत.
आम्ही एक चांगलं सांगा गेलो की लगेच लागला बा तू आता बोलायला पुढचं.
नेत्रदान श्रेष्ठ दान आहे.
अरे कललू, काय तू तू समजून घ्यायला पाहिजे होतं जरा, कुठंतरी दान बीन कर.
अरे आमचं सगळं बाकी, तुझं सगळं झालं गेलं बाळा.
बर, मग आणि काय चाललंय?
काय चाललंय? चाललंय गावात. यायचं का तुला?
चल मग आता काय आता.
हॅलो. हा सरपंच, हा तुमच्या एरियाजवळच आहे. हा गाडी लावून ना बांधावर. हा फोर व्हीलर आहे. हा तुम्हाला दिसेल ना वरच्या बांधावर.
हो तात्या,
हा हा या. हा एरियाजवळ रोडच्या कडेलाच उभा आहे.
हो तात्या नमस्कार.
हा या ना या. बरं बरं थांबतो. हा.
यायला रिठ्या आणि कललू जोडी संगच. हा.
चाललो होतो गाव तात्या.
बर, या इकडं सरपंचाकडे आलो होतो. सरपंचाकडे काम होतं जरा, ते म्हणले थांबा इथं. बरं म्हणलं ठीक आहे. हे काय कल्लू तू लय संग झेंडा, काय भानगड आहे? कल्लू, हे कटिंग काय लहान पोरावानी केली? आता काय पांढरे शेतीत केस केले बा?
फॅशन आणले तात्या त्यांनी गावात, मग ते कलर मारलेत.
तात्या, स्प्रे केलेला आहे कलरचा, थोडंसं काहीतरी वेगळं.
आता पांढरा करायचं तर ते मग काय ते का कोंबड्यावानी लाल केस करते तसं तरी करतो. जाऊ दे, बरं आहे बरं आहे, करतोय ते काहीतरी रिठ्या फॅशन करतोय तो.
अहो, पण अशा ह्याला कोणी पोरगी देईन का? ह्याचं लग्न नाही झालं तात्या, डांगरा म्हातारा दिसतो डायरेक्ट त्या पांढऱ्या केसानी.
हे गप ना.
तेवढं आहे. आपण तो म्हटलं झिपऱ्या वाढीलच ना, तुझी मत चांगली फॅशन आहे.
नाही तात्या, आता सगळेच जास्त केस ठेवा लागलेत.
नाही, बरं आहे बरं आहे, करा. आहे फॅशन, फॅशन करायचा टाईम आहे तुमचा आता. नाही फॅशन करायचं का म्हातारपणी करता का?
हा, तेवढं.
हा? बर. मग काय गडबड अजून, काय बातमी आहे का नाही काय आता?
हा, आणि तात्या बातमी, हो ते आपल्या गावातलं ते म्हणे नाही होय,
हां.
त्याला बैलाने मारलं, त्याचा डोळाच फुटला डायरेक्ट.
बर.
मग आता त्याला डोळ्यासाठी ते नेत्रदान कुणाचा एक बघतोय.
मग आता कोण करताय नेत्रदान? आता कोण कोण आहे आपल्या गावात एवढं दानशूर, कोण आहे नेत्रदान करायला?
रिठे.
हे रिठे.
कल्लू माझं झालंय, तुझं राहिलंय. उलट ह्यानी तात्या नेत्रदान केलं पाहिजे. काय ह्याच्या माग कोण आहे हो बघायला ह्याला? काय झालं तरी ह्याचं?
अरे तू येऊन जाऊन माझ्याच मागं का लागतो रे?
आणि मग तुझं लग्न व्हाय ना, मग कर ना नेत्रदान तू. एक एक मला वाटतं ना तू एक एक पार्ट नेत्रदानच करायला पाहिजे.
अरे तू
अरे असा पण तू काय दिसतं, हे केस पांढरे व्हायला लागलेत, हे असं तू आता डांगरा म्हातारा व्हायला लागला का? तू खरंच तू नेत्रदान कर, काय ना काहीतरी दान करीत राहिलो, तुझं नाव तर लागन वर सरकारला.
अजून काय बोल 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 बोल.
बघा तात्या, त्याला खरंच सांगितलं, बघा कसा राग येतोय. उलट ह्याने केलं पाहिजे का नाही दान, सांगा तुम्हीच.
हा मग काय.
आता सांगा राव समजून आला.
अरे पण तुम्ही या नेत्रदानात त्याचा एकच डोळा गेलाय, एक डोळ्याने त्याला दिसत असेल ना,
हा
हा मग
तुम्ही काहून भांडणं करता?
पण ते चांगलं आहे, त्या पोरात तरी होऊन जाईन, ते लहान आहे कावळा तात्या. ह्याचं काय ह्यो आता खुराटला डांगरा म्हातारा झालाय पाहिजे. उलट ह्याने एक एक दान केलं पाहिजे.
म्हणजे
तू हा दानच कर. मी काय करतो, उद्या पेपरात बातमी टाकतो, कल्लू नेत्रदान.
हा.
डायरेक्ट त्या पांढरे.
कल्लू नेत्रदान नाही, कल्लूने केलं नेत्रदान असं म्हणावं लागेल.
हा हा, आज टाकतो हेडलाईन, कल्लूंनी केलं नेत्रदान.
ते म्हणूनच साहेब शिव्या घालतो तुला, आणि काय आहे त्याच्या आईला काय बातम्या करतो आणि काय तारा.
आता
मला सांग, त्याचा डोळा गेलाय तर तुझा काय चुलत भाव लागतो का रे? का मावस भाऊ लागतोय? लयच बाजू घेतो त्याची.
आणि इथं आपण संघ फिरतो रोज.
हे बघा तात्या, हे असं एक कुचकं बोलले की मला आवडत नाही गाड्या. मी उलट चांगलं सांगतो का नाही की बाबा दान कर.
मग काय आता याचा डोळा गेला असता तर तू दान केला असता का डोळा? होय रे
काय करणार आता, काय करणार?
कललू, समजा याचा जर डोळा गेला असता तर तो दान केला असता का डोळा?
केला असता ना तात्या, मग केला असता यासाठी.
बघा तात्या.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे ना. असे असे दोस्ती पाहिजे.
मग
चांगले चांगले.
काय तात्या चेष्टा करतो तो कल्लूची.
हां,
मग गरज पडली असती त्यांनी मला किडनी दिली असती मग त्याची.
हे फार किडनी मागा लागला तू तर.
तर मग मी तुला डोळा दिला तर मग माझा पण काहीतरी आहे का नाही?
अरे मग तुला काहीतरी देईन दुसरं, किडनी कुठं मागतो डायरेक्ट तू तर मला.
आता माझी खराब झाली तुझी किडनी घे ना मग मी.
पण देईन बाबा, कधी खराब होणार रे आता? तू काय दुसरं काय व्यसन करीत नाही, तुला कधी किडनी खराब व्हायची? देईन देईन तुला, देईन किडनी देईन.
काय दारू बिरू पित असला तर काय होय?
होय पितो काय? नाही तात्या, नाही पित.
अरे
त्याचं व्हायचं ना, त्याच्यामुळे ते आणि काय कुठं कुठल्याच गोष्टीला शिवत नाही, निर्व्यसनी एकदम. होय आहे का नाही?
बरं झालं बा तो आमच्यावानी पेताड पिताड नाही, नाही तर रिठ्या या बोरटाचा का.
होय तात्या
होय
कधी मध्ये असतं तात्या.
फक्त विचारायचं फक्त लगेच भाव तयार.
चायला कल्लू, तुला कशाचा शौक नाही का?
नाही तात्या, आपला कसला शौक नाही,
नाही का?
बडीशेप बी नाही?
बडीशेप पण नाही.
त्याला मग जगतो कसा तू?
तर काय सांगावं आता, कसं जगत आहे.
तात्या एक गोष्ट सांगू का ह्याची, त्याला त्या दिवशी मी पान दिलं, ती आपलं कोणतं पान करते, गुलकंद पान दिलं.
हां हां हां
मला काय माहिती ह्याला पचतंय का नाही, ह्यानी खाल्लं गडी, त्याला वाटलं साधंच पान आहे.
हां.
जवळ म्हणता उलट्या, तासभर गडी उलट्या चक्करून पडला होता.
काय तंबाखू होते काय पानात?
मग आता तंबाखू असते ह्याला कळू नाही होय तंबाखू आहे का नाही, विचारायचं काम आहे ना याचं.
तू मला सांगितलं का?
गोलकोन म्हणजे ते 120-300 असतंय ते पान.
हा 120-300 पान होतं.
महिने देताना सांगावं का
बोललं बघ ह्याला काय व्हायचं रे, ह्याला व्यसन.
तंबाखू आहे का ते काही नाही त्याच्यात.
आपण कल्लो विचारायचं काम आहे ना तुझं, लगेच खातो गपा गपा खातो डाकाळ्या होणी. विचारायचं बाबा हे कसलं पान आहे, गुलकंद आहे का साधं, हे लगेच खायचं.
झालं ना.
झालं काय आता, काय बोला आता मग तात्या?
काय नाही काय नाही, ते सरपंच येते, मी त्यांचीच वाट बघत बसलो होतो.
हा मला तुम्ही थांबला तर म्हणून म्हणलं काय काम आहे म्हणलं.
कुठं गावाकडे निघाले काय आता?
हा चालत गावात.
बरं बरं बरं. तसं मी बी येणार आहे आता थोड्या वेळाने. ते सरपंचाला मला एका ठिकाणी जायचं आहे, ते काय ते आपली फोर व्हीलर घेऊन आलो होतो.
हा मग तेच बघितलं मला तुमच्याकडे फुलवर दिसते.
हां हां,
रेट तू उचलू लाग त्यांना.
बरं बरं आलो आलो.
जा. बरं मग आता निघालात का काय?
हा मग जातात मग का गावात?
हा जा आता, मला यायचंच आहे तिकडं.
बरं बरं या.
ते आता सरपंच ना आम्ही ते जातो एका ठिकाणी जायचं आहे जरा.
बरं बरं
हां.
रिठ्या बैलगाडी आली बरं का मागून, जायचं तुझा डोळा नाही तर.
ये. नाही नाही नाही, अरे काळजी घेतो मी, तेवढा पण याडपाट नाही मी. चल चल चालेल गाडी.
लागला लगेच.
धिंगाणा नका करू, नीट जा व्यवस्थित.
चला, येऊ का दादा?
हा. हॅलो. हा हा, विहिरीपाशी. हा हा, विहिरीपाशी थांबतो. हा. या या या.